दिवस होता शुक्रवारचा, तारीख होती पाच जानेवारी दोन हजार चोवीस. घड्याळात दुपारच्या अंदाजे दीड वाजले होते. एक भारदस्त व्यक्ती त्याच्या घरातून काही साथीदारांसोबत बाहेर निघाली. सगळं काही नॉर्मल होतं. इतक्यात त्या व्यक्तीच्या साथीदारांपैकीच एकाने त्याच्या पाठीत गोळी झाडली. काही काळाच्या आतच दुसऱ्या एकाने गोळी झाडली. ती गोळी थेट त्याच्या मानेच्या लागली. तो वळाला. तितक्यात अजून एक गोळी त्याच्या छातीत घुसली. चार बुलेट फायर झाल्या. या आवाजाने आजूबाजूचे लोक गोळा झाले, पण या खुन्यांच्या हातात बंदूक असल्याने त्यांनी बंदुकीचा धाक दाखवून तिथून ते फरार झाले. गोळ्या झाडलेल्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण तोपर्यंत त्याचा मृत्यू झालेला होता. या खून झालेल्या व्यक्तीचं नाव होतं शरद मोहोळ.
पुणे शहरामध्ये गुन्हेगारीनं पुन्हा एकदा डोकं वर काढलेलं आहे. कुख्यात गुंड शरद मोहोळची आज भर दिवसा गोळ्या घालून हत्या करण्यात आली.
कुख्यात गुंड शरद मोहोळची भर दिवसा पुण्यात हत्या करण्यात आली आहे.
कोण होता शरद मोहोळ? त्याच्या साथीदारांनीच का केला त्याचा खून? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. ज्या मुळशी पॅटर्न चित्रपटाने पुण्यातील आणि विशेषतः मुळशी खोऱ्यातील गुन्हेगारी जगताची महाराष्ट्राला ओळख झाली, त्याच मुळशी तालुक्यातील शरद मोहोळ होता. शरद मोहोळ हे नाव गुन्हेगारी जगतात चर्चेत आलं ते दोन हजार सहा साली संदीप मोहोळच्या हत्येनंतर. संदीप मोहोळ आणि शरद मोहोळ हे भाऊबंद होते. त्यावेळी पुण्यामध्ये मारणे गँग टॉपला होती. या मारणे गँगच्या सुधीर रसाळ याची बाबा बोडके गँगच्या संदीप मोहोळ याने हत्या केली. या हत्येनंतर पुण्यात सुरू झालं गँगवार. आता मारणे गँगने सुधीर रसाळच्या हत्येचा बदला घेण्याचं ठरवलं. संदीप मोहोळला मारण्याचा फुल प्रूफ प्लॅनिंग तयार केला. त्याच वर्षी म्हणजे दोन हजार सहा मध्ये एके दिवशी संदीप मोहोळ आपल्या गाडीतून जात होता. ही गाडी पौड फाट्यावर थांबली. गाडी थांबता क्षणी मारणे गँगने गाडीच्या काचा फोडून संदीप मोहोळवर गोळ्या झाडल्या. यातच त्याचा मृत्यू झाला. जेव्हा संदीप मोहोळवर गोळ्या झाडल्या तेव्हा त्याची गाडी चालवत होता शरद मोहोळ. संदीप मोहोळ याच्या हत्येनंतर संदीप मोहोळच्या सर्व गँगची सूत्रे शरद मोहोळने स्वतःच्या हातात घेतली. दोन हजार दहा हे वर्ष सुरू होतं. याच वर्षी शरद मोहोळने संदीप मोहोळची हत्या करणाऱ्या किशोर मारणे याची हत्या केली व संदीप मोहोळच्या हत्येचा बदला घेतला व इथून शरद मोहोळची गुन्हेगारी जगतात एंट्री झाली. व या खुनानंतर शरद मोहोळला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. त्याला येरवडा जेलमध्ये ठेवण्यात आलं, पण इथेही तो स्वस्थ बसला नाही. त्याने येरवडा जेलमध्ये इंडियन मुजाहिद्दीनचा सदस्य कातील सिद्दीकी याचा पायजमाच्या दोरीने गळा आवळून खून केला. त्यानंतर या खुनाचे पुरावे नष्ट केल्याचे पोलीस तपासात उघड झाले. त्यावेळी शरद मोहोळ सोबत त्याचा साथीदार अलोक भालेराव हा होता. या प्रकरणात पुणे कोर्टाने दोन हजार एकोणीस मध्ये त्यांची निर्दोष मुक्तता केली. मात्र किशोर मारणेच्या हत्या प्रकरणात तो अजूनही जेलमध्येच होता. या शिक्षेविरुद्ध त्याने हायकोर्टात धाव घेतली व दोन हजार एकवीस मध्ये त्याचा जामीन मंजूर झाला. शरद मोहोळवर हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यांसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. अशी आहे शरद मोहोळच्या गुन्हेगारी विश्वाची कहाणी. शरद मोहोळचा शुक्रवारी दुपारी भर दिवसा गोळ्या घालून खून झाला. पण या खुनाचा कट महिनाभर आधीपासूनच शिजत होता आणि याचा शरद मोहोळला जरा सुद्धा सुगावा लागला नाही. शरद मोहोळचा खून करणारा हा त्याच्याच गँगमधील साहिल उर्फ munna polekar हा वीस वर्षीय तरुण होता. आतापर्यंत पोलीस तपासात मिळालेल्या माहितीनुसार दहा वर्षांपूर्वी शरद मोहोळ व त्याच्या खुनाचा कट रचणाऱ्यांचे जमिनीवरून वाद झाले होते. ज्यांनी शरद मोहोळचा खून केला ते त्यावेळी खूप लहान होते. शरद मोहोळ व हे आरोपी एकाच ठिकाणी राहण्यासाठी असल्याने त्यांना मारहाण करणे, शिवीगाळ करणे, चार चौघात त्यांचा अपमान करणे अशी कृत्य शरद मोहोळ वारंवार करत होता. त्याचाच राग मनात धरून शरद मोहोळचा बदला घेण्याचे या आरोपींनी ठरवलं होतं. यासाठी त्यांनी महिनाभरापूर्वी तीन पिस्तूल खरेदी केल्या होत्या.
त्याच्या येण्या जाण्याच्या वेळा, तो कुठे जातो, कधी जातो, कुणा कुणाला भेटतो याची इत्यंभूत माहिती गोळा करण्याची त्यांनी सुरुवात केली. या कामासाठी आरोपींनी साहिल उर्फ munna पोळेकरला आधीच शरद मोहोळच्या टोळीत घुसवलं होतं. त्याने शरद मोहोळचा विश्वास संपादन केला. हा munna polekar सतत शरद मोहोळ सोबत असायचा, त्यामुळे शरद मोहोळची संपूर्ण माहिती तो आरोपींना देत होता. त्यानंतर हत्येचा दिवस उजाडला. munna polekar आज पण शरद मोहोळ सोबतच होता. दुपारी एक वाजून वीस मिनिटांच्या सुमारास शरद मोहोळ सुतारदरा येथील त्याच्या घरातून बाहेर पडला. त्याच्या लग्नाचा आज वाढदिवस असल्याने तो पत्नीसोबत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी जाणार होता. ही संधी आरोपींनी साधली. दबा धरून बसलेल्या आपल्या इतर साथीदारांना munna पोळेकरने ही खबर दिली. त्यानंतर घरातून बाहेर पडताच सर्वात आधी munna polekar याने शरद मोहोळ याच्यावर गोळ्या झाडल्या. रक्ताच्या थारोळ्यात शरद मोहोळ खाली कोसळला. सोबत असणाऱ्या इतरांनी आरोपींना पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याजवळ पिस्तूल असल्याने ते पळून गेले. पण अवघ्या काही तासातच पोलिसांनी आरोपींना खेड शिवापूर परिसरात पकडलं. ज्या पिस्तुलाचा धाक दाखवत शरद मोहोळने गुन्हेगारी जगतात स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं, त्या शरद मोहोळचा त्याच पिस्तुलाने घात केला. ही सर्व स्टोरी ऐकून तुम्हाला मुळशी पॅटर्न सिनेमा आठवलाच असेल. या खुनानंतर गँगवॉर हा शब्द न्यूजच्या माध्यमातून तासा तासाला तुमच्या कानावर पडत असेल. या गँगवॉरची चर्चा व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण केलेली आहे, पण यामागे नक्की काय कारण आहे? पुण्यात गँगवॉरची सुरुवात झाली तरी कशी? गोष्ट आहे साधारणतः ऐंशीच्या दशकातील. पुण्यात दोन गँग उदयास आल्या होत्या. त्यावेळी गुन्ह्याचं स्वरूप मटके, खंडणी, अवैध मालमत्ता अशा प्रकारचं होतं. पुढे नव्वदच्या दशकात पुणे शहराचा विस्तार होऊ लागला, तशी पुण्याची जुनी ओळख पुसली जाऊ लागली. आता पुणे हे I T hub बनत होतं. पुण्यात अनेक कंपन्या गुंतवणूक करत होत्या. या कंपन्यांना जमिनीची गरज भासू लागली. पुण्याच्या आसपासच्या परिसरातील जमिनीच्या किमती वाढू लागल्या. या परिसरातील लोक जमीन विकून कोट्याधीश झाले. या मार्गाने आपण पण कोट्याधीश होऊ शकतो ही भावना अनेकांच्या मनात येऊ लागली. उद्योगपतींना जमिनी हव्याच होत्या आणि त्या मिळवून देण्यासाठी एजंटची संख्या वाढायला लागली. उद्योगपतींना जमिनी मिळवून देण्यासाठी दादागिरी, गुंडगिरी, धमकीचा वापर होऊ लागला आणि यातूनच पुण्यात जन्म झाला तो गँगवॉरचा. हे सर्व मुळशी पॅटर्न मध्ये दाखवलं आहे आणि आपणही ते पाहिलं आहे. आजकालच्या पोरांना गुंडगिरी हा स्वॅग वाटतो. काही तर गुंडांना आपला आयडॉल मानतात, त्यांच्यासारखं होण्याचा प्रयत्न करतात आणि या स्वॅगच्या नादात कधी ते वेगळ्या वाटेला जातात त्यांचं त्यांना सुद्धा कळत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.